तर सगळ्यात महत्वाचं बोर्डो मिश्रण आपल्याला जवळपास सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे. मी थोडक्यात सांगते की बोर्डो मिश्रण तयार करण्यासाठी काय लागेल. मोरचूद घ्यायचं आणि चुनकळी घ्यायची, दोन्ही 1-1 किलो घ्या, बरोबर. मोरचूद आणि चुनकळी ही वेगवेगळ्या बकेटामध्ये आपल्या जवळ जे बादल्या असतात प्लास्टिकच्या, बरोबर, त्यामध्ये ह्या आपल्याला 1 किलो मोरचूद 10 लिटर पाण्यामध्ये, 1 किलो चुनकळी 10 लिटर पाण्यात, असं वेगवेगळ्या बकेटमध्ये ते आपल्याला चांगलं मिक्स करून सेपरेटली ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ते भिजत ठेवायचं. तर 1 किलो मोरचूद 10 लिटर पाण्यात भिजून ठेवायची. दुसरी बादली घेऊन त्याच्यात चुनकळी 1 किलो घ्यायची, परत त्यामध्ये 10 लिटर पाणी टाकायचं. आता चुनकळी जी आहे ती सुरुवातीला आपण काय करायची, आता भिजत ठेवली, त्याला कापड असतात आपल्याकडे पांढऱ्या कलरची वगैरे सुती, बरोबर, त्यामध्ये ती निवळून घ्यायची आहे, जेणेकरून गाळवर राहील आणि खाली आपल्याला त्याचा म्हणजे वरती ते चुनकळीचा भाग राहतो आणि खाली आपल्याला मिक्स झालेलं पाण्याचं द्रावण मिळतं. आता दोन्ही द्रावणं मोरचूदचं आणि चुनकळीचं हे काय करायचंय, एकत्र आता मिसळायचं. आधी आपण त्यांना भिजत ठेवलंय, आधी आपण 10-10 लिटर पाणी घेतलं, म्हणजे आता आपल्याजवळ 20 लिटरचं द्रावण झालं. आणि आता किती पाणी घ्यायचं, हे 20 लिटरचं द्रावण 80 लिटर पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि एक लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण 80 लिटर पाण्यात हे 20 लिटर पाणी टाकायला जातो तेव्हा ते सतत ढवळत राहायचं, जेणेकरून आपलं द्रावण हे चांगलं तयार होतं. आणि परत हे द्रावण काय करायचं, वस्त्रगाळ करून घ्यायचं. वस्त्रगाळ केल्यामुळे त्याच्यात जे असते, आपण जेव्हा पंपात टाकायला जातो ना, त्यावेळेस जर काही खडी वगैरे राहिली तर ती अडकत नाही आणि फवारणीमध्ये काही सुद्धा अडचण येत नाही. त्यामुळे हे व्यवस्थित वस्त्रगाळ करून घ्यायचं आणि मग हे द्रावण आपण वापरून घ्यायचं आळवणीसाठी. झाडाच्या आपण बुंदाभोवती ह्याची फवारणी किंवा आळवणी म्हणतोय ती करू शकतो, जेणेकरून बोर्डो मिश्रणचा वापर केल्यामुळे आपण तिथे वाढणाऱ्या रोगांना तिथे आळा बसू शकतो. सोपी पद्धत आहे, हे आपण करावी.
धन्यवाद मॅडम. शेतकरी मित्रांनो बघा, खूप सोपी पद्धत सांगितली आहे मॅडम, त्याप्रमाणे तुम्ही नक्कीच हे करून घ्यावं. आणि आता जैविक म्हणतोय आपण, ह्या जैविक काही आहेत का जैविक नियोजनाच्या गोष्टी की ज्या करणं गरजेचं आहे त्यासोबत?
बरोबर. आपण आता काय करतोय, तण नायनाट करा, त्यानंतर काही औषधं सांगितली मी रासायनिक तुम्हाला, त्यानंतर पसरट भांड्यात आपण अरंडीचा उपाय करतोय, बोर्डो मिश्रणचा करतोय, रसायनांचा झाला. पण असे पण काही आपण रामबाण उपाय म्हणू शकतो की ज्यांचा खूप प्रभावी होतो. ट्रायकोपेम नावाचं जे औषध आहे त्यामध्ये आपल्याला आर्या लाईफचं ट्रायकोपेम नावाच्या औषधामध्ये ट्रायकोडर्मा प्रजाती आहे, त्यामुळे आपण ह्याचा वापर करायला सांगतो. आणि खरंच शेतकरी बांधवांना याचा रिझल्ट खूप चांगला आहे. ह्याच्यामुळे वाढणाऱ्या जीवाणूजन्य रोगांना आपण बाधा घालू शकतो. त्यामुळे काय करायचं आहे, आर्या बायोलाईफचं ट्रायकोपेम 1 लिटर आणि त्याच्यासोबत प्रोटेक्टम. प्रोटेक्टम का वापरायचं, कारण प्रोटेक्टम मध्ये बीव्हीएम आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की बिवेरिया मेटारायझियम व्हर्टिसिलियम ह्या ज्या उपयुक्त जीवाणू ह्यांचा वापर करून आपण आपल्या पिकांवरील वाढ चांगल्या प्रकारे करू शकतो.
वेगवेगळ्या रोगांवर आळा बसू. त्यामुळं ट्रायकोपेम आणि प्रोटेक्टम हे दोन्ही एकत्रित मिश्रण करायचे आहे आणि ते दोन्ही पण 1-1 लिटर घेऊन आपण 1 एकरसाठी त्याची आळवणी करू शकतो. सो अशा पद्धतीने आपण जर जैविकचा पण वेळोवेळी वापर केला तर आपल्याला तिथे कमीत कमी रसायनांवर खर्च करून आपल्या पिकाला आपण तिथे ह्या अशा परिस्थितीमध्ये वाचवू शकतो.